सोलापुरात IT park तर आणूच, मात्र बेरोजगार युवकांना रोजगार उपलब्ध कसा होईल यासाठी विशेष प्रयत्न करू, अशी ग्वाही आमदार प्रणिती शिंदे यांनी दिली.
सोलापूर लोकसभा मतदारसंघातील लढतीकडे राज्याचं लक्ष लागून राहिलं असून काँग्रेसच्या लोकसभा उमेदवार आमदार प्रणिती शिंदे आणि भाजपचे उमेदवार आमदार राम सातपुते यांनी एकमेकांसमोर कडवं आव्हान उभं केलं आहे. दोघांनीही प्रचारात आघाडी घेतली असून आरोप प्रत्यारोपामुळे वातावरण चांगलंच ढवळून निघालं आहे. दरम्यान आमदार प्रणिती शिंदे यांनी शुक्रवारी सकाळी सोलापूर महापालिकेच्या परिसरात जाऊन मॉर्निंग वॉक करण्यासाठी आलेल्या नागरिकांशी संवाद साधला आणि त्यांच्या विविध अडीअडचणींसंदर्भात चर्चा केली. यात ज्येष्ठ नागरिकांसह युवा वर्गाचा सहभाग होता. यावेळी आमदार प्रणिती शिंदे यांनी सोलापूरच्या सर्वांगीण विकासासाठी काँग्रेसला साथ देण्याचं आवाहन केलं. दरम्यान यावेळी सोलापुरातील युवा वर्ग पुण्यात स्थलांतरित होत असल्यानं IT पार्कची गरज असल्याचं नागरिकांनी आमदार प्रणिती शिंदे यांच्याशी बोलताना म्हटलं. आपण निश्चितच सोलापुरात IT park करण्यासाठी प्रयत्न करू, पण IT park म्हणजेच सगळं काही नाही. या ठिकाणी उच्च शिक्षित युवक कामाला लागले, पण गरीब बेरोजगार युवकांचं काय, असा सवाल त्यांनी उपस्थित केला.
तर मी नक्की देते. IT park हे खूप महत्त्वाचं आहे आणि ते आणण्यासाठी 100% आम्ही प्रयत्न करतच आहोत. NTPC या ठिकाणी आणली. त्या NTPCमुळे आजूबाजूची 50 गावांची मुलं त्या NTPCमध्ये आता रोजगार करतायत. एवढंच नाही, त्याच्या ते अलाइड इंडस्ट्रीज म्हणजे NTPCमुळे जे सिमेंट निर्माण झाले, सिमेंट इंडस्ट्रीज किंवा रेल्वे आपण एक स्वतंत्र करून दिली, तर ते शक्य झालं, ते काँग्रेसच्या काळात शक्य झालं. त्यावेळेस आपण करेरा पण आणलेलं, पण त्याचं हे झालं. IT park definitely एक सोल्युशन आहे, पण it is not the only solution. हे IT पार्कचं जे बिंबवलं गेलं आहे ना, ते IT पार्कमध्ये गरीब मुलं लागू शकत नाही, कारण का त्यांचं शिक्षण तेवढं नसतं, तर ठराविक मुलंच IT पार्कमध्ये लागू शकतात.
गोरगरीब बेरोजगार युवक हा ITमध्ये जाऊ शकत नाही. त्यांच्या हाताला रोजगार मिळणं महत्त्वाचं आहे. यासाठी आपण विशेष प्रयत्न करू. त्यांना स्वतःचा उद्योगधंदा मिळण्यासाठी बँकेकडून कशा पद्धतीनं अर्थसहाय्य उपलब्ध होईल यासाठीही खास प्रयत्न करू, अशी ग्वाही देखील आमदार प्रणिती शिंदे यांनी दिली.
पण जे काही गरीब मुलं आहे, जे अशिक्षित आहे, जे शिक्षण परवडू शकत नाही, पहिले तर आपण त्यांना सुशिक्षित केलं पाहिजे. त्यासाठी मी MPSC, UPSC centre, खूप मुलांचा कल हा कॉम्पिटेटिव्ह स्पर्धा परीक्षेकडे असतो.
आपल्या सोलापुरात स्पर्धा परीक्षा केंद्र नाही आहे, ते मी निर्माण केलं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे युवकांना छोटे छोटे बिझनेसेस चालू करण्यास आपण प्राधान्य दिलं पाहिजे. म्हणजे प्रत्येक युवकाच्या हाताखाली 10 लोक लागू शकतात. मग ते एक हॉटेल असेल, ते एक ज्यूस सेंटर असू शकतं, ते एक मोबाईल शॉपी असू शकतं. त्यासाठी ईज ऑफ मेकॅनिझम म्हणजे बँकेकडून त्यांना लोन मिळणं हे सोपं केलं पाहिजे ओव्हरऑल. त्यासाठी आपण प्रयत्न करतो. बँक लोन्स चा मेळावा झाला पाहिजे आणि युवकांना गायडन्स मिळाला पाहिजे, कारण का सगळ्यांना IT पार्कमध्ये शक्य नाही. आणि तुमच्या माहितीसाठी आज IT park मधली सगळी मुलं ही वर्क फ्रॉम होम करतात, तिथे कोणी जात नाही. आणि त्यासाठी ते तुम्ही इदर इंजिनियर असायला पाहिजे किंवा असं ते सगळ्यांना जे परवडत नाही. पण आज तुम्ही बघताय काहीतरी प्राईम मिनिस्टर लोन आलाय, पण त्या लोनमध्ये जर नवीन युवक असेल आणि त्याला लोन घ्यायचं असेल, त्याला 10 लाखाचं ट्रान्झॅक्शन दाखवायला लागतं. ते कसं शक्य आहे? तो नुकता स्टार्ट करतोय, तर तो 10 लाखाचं ट्रान्झॅक्शन कसं दाखवू शकतो? म्हणून
यावेळी सोलापूर शहर जिल्ह्याच्या विकासासाठी आपण कटिबद्ध आहोत अशी ग्वाही देत यासाठी सर्वांनी साथ द्यावी, सहकार्य करावं असं आवाहनही त्यांनी केलं.